नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण.
च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई व जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण विभाग, जिल्हा रुग्णालय अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाने भारत सरकार माहिती आणि प्रसारण मंत्रालय, केंद्रीय संचार ब्युरो पुणे पंजीकृत जय हिंद लोककला मंच यांनी दिनांक सात जानेवारी ते दहा जानेवारी दरम्यान अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, शेगाव अशा विविध तालुक्याच्या ठिकाणी एच आय व्ही एड्स गुप्तरोग प्रतिबंध, उपचार आणि नियंत्रण अंतर्गत लोककलेद्वारे पथनाट्य, भारूड, लोकगीते सादर करून जनजागृती करून माहिती पत्रकाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमामध्ये गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आशा वर्कर, बचत गटाच्या महिला, विविध स्वयंसेवी संस्था सहभागी झाल्या होत्या. कलापथक प्रमुख राष्ट्रीय भारूडकार हमीद सय्यद, भाऊसाहेब मनाळ, आदित्य माळी, ज्ञानेश्वर गुजर, अक्षय डांगरे, गोरख काळे या कलाकारांचा यात समावेश होता. या कार्यक्रमासाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांचे मार्गदर्शन तसेच जिल्हा कार्यक्रम अधिकारी शिवाजी जाधव, राधाकिसन पाटोळे, जिल्ह्यातील समुपदेशक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, I C T सीचे कर्मचारी यांचे सहकार्य लाभले होते. ब्युरो रिपोर्ट पांडुरंग निंबाळकर सह स्टार लोकशक्ती न्यूज, अहिल्यानगर, शेगाव.